बदलापुरात बेकायदेशीरपणे गोहत्या करणारे कत्तलखाने पालिका आणि पोलिसांनी धडक कारवाई करत उद्ध्वस्त केलेत. बदलापूर गावालगत कान्होर रोडवर हे कत्तलखाने सुरू होते. बदलापूर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी या कत्तलखान्यावर धाड टाकत कारवाई केली होती. यानंतर गुरुवारी भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी याबाबत विधिमंडळ अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित केलाय. यानंतर ॲक्शन मोडमध्ये आलेल्या पालिका प्रशासन आणि पोलिसांनी या कत्तलखान्यावर बुलढोझर चालवत ते जमीनदोस्त केले. गुरुवारी पहिल्या दिवशी 3 बेकायदेशीर कत्तलखाने पाडण्यात आले असून उद्यासुद्धा ही कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. या कारवाईवेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
बदलापूर गावामध्ये काही ठिकाणी अनधिकृतपणे कत्तलखाने चालू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत्या. बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या सिनियर PIनी तसं नगरपालिका पत्र दिलं होतं की काही ठराविक ठिकाणी अनधिकृतपणे कत्तलखाने चालू आहेत आणि त्या कत्तलखान्यावरती कारवाई करण्याची त्यांनी तशी विनंती केली होती. आणि त्या अनुषंगानं आज नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं अनधिकृतपणे जे कत्तलखाने बदलापूर गावामध्ये चालू होते ते तोडण्याची आज चालू केलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये 3 कत्तलखाने तोडलेत आपण, अजून 4 स्पॉट आयडेंटिफाय केलेत पोलिसांनी आणि आता पुढचे जे 4 स्पॉट आहेत ते पण आता पुढच्या तासाभरामध्ये आपण ते तोडणार आहोत.
Bureau report, AB fast news, Ambernath.